बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. आशियाई बाजार आज पुन्हा एकदा आपटलेत. व्यापार युद्ध आणखी तीव्र होण्याची भीती आहे. जोपर्यंत चीनशी असलेली व्यापारी तूट कमी होत नाही तोवर वाटाघाटी करणार नाही, ट्रम्प यांनी घोषणा केली आहे आणि ट्रम्प यांच्या घोषणेनं चीनही आक्रमक झालाय. अमेरिकेतनं येणाऱ्या प्रत्येक वस्तूवर सरसकट चौतीस टक्के कर लावण्याची चीननं घोषणा केली आहे. दोन्ही देशांच्या भूमिकेमुळे भविष्यातील आर्थिक अस्थैर्याची भीती मात्र चांगली शिगेला पोहोचली. या भीतीमुळे गुंतवणूकदार कमालीचे धास्तावलेत. कच्च्या तेलाचे भाव त्रेसष्ट डॉलर प्रति बॅरलवरती घसरलेत. वायदा बाजारामध्ये अमेरिकन निर्देशांक डाऊ जोन्स तेराशे अंकांनी आपटलाय. जपानी निर्देशांक निकाई हा एक हजार नऊशे नव्वद अंकांनी गडगडलाय. तर सिंगापूरचा निर्देशांक सात टक्क्यानं पडलाय. भारतीय बाजारही उघडताच जोरदार आपटेल अशी शक्यता वर्तवली जाते. तर निफ्टी बावीस हजार पाचशेच्या जवळ आणि सेन्सेक्स चौऱ्याहत्तर हजाराच्या खाली उघडेल अशी ही चिन्ह आतापासूनच दिसू लागली आहेत. अधिक माहिती घेऊयात. निनाद झारे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निनाद, एकीकडे आपण बघतोय मोठं व्यापार युद्ध हे चीन आणि अमेरिकेनं सुरू केलेलं आहे, मात्र त्याचा फटका जो आहे तो संपूर्ण देशभरातील या शेअर मार्केट्सना बसतोय.
प्रज्ञा, दोन एप्रिलला अमेरिकेचा लिबरेशन डे आहे असं जाहीर करून ट्रम्प यांनी हे व्यापार युद्ध छेडलेलं आहे. त्याला आता जगभरातील देश वेगवेगळ्या वेगवेगळ्या मार्गांनी उत्तरं देत आहेत आणि ती उत्तरं कधी कठीण आहेत, सगळ्याच दृष्टीने कठीण आहेत. काही काही लोक त्यांच्याशी वाटाघाटी करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र चीन हा दोन नंबरची जी अर्थव्यवस्था आहे जगातली ती ती अमेरिकेशी लढण्याच्या मूडमध्ये आहे आणि म्हणूनच चीनने आता अमेरिकेतल्या प्रत्येक वस्तूवर जी चीनमध्ये येईल त्या वस्तूवर ती चौतीस टक्के कर लावण्याचा निर्धार केलेला आहे. याचं याची अंमलबजावणी नऊ तारखेपासून सुरू होणार आहे. ट्रम्प यांनी सांगितलंय नऊ तारखेपासून आम्ही कर लावायला सुरुवात करू, त्याच दिवशी चीन सुद्धा कर लावणार आहे.
हम्म
आता या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर ट्रम्प यांनी काल पुन्हा एकदा सांगितलं की जोपर्यंत चीन आणि America यांच्यातली व्यापारी तूट संपूर्णपणे भरून येत नाही किंवा त्यामध्ये काहीतरी चांगली वाढ होत नाही किंवा कमी होत नाही ती तूट, तोवर आम्ही कुठलेही वाटाघाटीच करणार नाही. आता ह्या टफ स्टँड नंतर बाजारात आणखीन घसरट यायला सुरुवात झाली आहे. आशियाई बाजार जे शुक्रवारी शुक्रवारी बंद झाल्यानंतर अमेरिकेत पडझड झाली, त्याचे परिणाम आज आपल्याला आशियाई बाजारात बघायला मिळत आहेत. जपान साधारण साडेसात टक्के पडलेलं आहे, नंतर सिंगापूर साधारण सात टक्के पडलेलं आहे, हाँगकाँग तर दहा टक्के कोसळलेलं आहे. <clears throat> त्याचे परिणाम आता भारतात सुद्धा बघायला मिळतील अशी चिन्ह सव्वा नऊला आपला बाजार उघडतो, त्यामुळे भारतात सुद्धा याचे परिणाम आपल्याला बघायला मिळतील अशी चिन्ह दिसत आहेत.
हम्म नक्कीच. मात्र हम्म हम्म
व्यापारी युद्ध व्यापारी युद्ध जे आहे ते वाढत गेल्यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेवरती याचे विपरीत परिणाम होतील अशी भीती सगळ्यांना वाटते. बाजारात दोन गोष्टी असतात, एक तर भीती असते किंवा हाव असते.
हम्म
तर फिअर आणि ग्रीड या दोन गोष्टी बाजारासाठी अत्यंत नुकसान नुकसानदायी असतात असं समजलं जातं.
हम्म
त्यातली भीती म्हणजे फिअर जे आहे ते बाजारात सध्या आहे आणि त्याचे परिणाम आपल्याला सगळीकडे बघायला मिळतात. भारतात सुद्धा याचे परिणाम आता दिसतील अशी चिन्ह दिस आहेत.
नक्कीच. मात्र निनाद, आपण जर बघितलं तर अमेरिकेतल्या सर्वसामान्य नागरिकांकडनं मात्र आता याच गोष्टीला विरोध होतो आहे. एकीकडे लहरी राजानं घेतलेले जे काही निर्णय आहेत ट्रम्प सरकारचे, त्यालाच एक प्रकारे तीव्र स्वरूपाचा विरोध केला जातोय. त्यामुळे येत्या काळात कदाचित हे निर्णय सरकारला बदलावे लागतील अशी चिन्ह आहेत. या अनुषंगानं आता भारताकडनं येत्या काळामध्ये कसे प्रयत्न होणार आहेत जेणे योगे भारतीय बाजाराला याचा फटका बसू नये?
प्रज्ञा, दोन गोष्टी आपण बघितल्या पाहिजेत. दोन महिन्यापूर्वी साधारण ट्रम्प यांनी व्यापारावरती म्हणजे व्यापारी तूट जी आहे अमेरिकेची ती कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि सगळ्यांवरती रेसिप्रोकल म्हणजे समसमान कर करणी केली जाईल अशी घोषणा केली.
हम्म
त्यानंतर भारताची भारताचा पवित्रा असा आहे की अमेरिकेशी जुळवून घेण्याचा तो पवित्रा आपण जर लक्षात घेतला तर ट्रम्प यांच्या प्रशासनाच्या पहिल्याच महिन्यात पंतप्रधान तिथे जाऊन आले.
नक्कीच
त्यानंतरच्या काळामध्ये त्यानंतरच्या काळात पियुष गोयल आणि इतर गोष्टी घडत गेल्या आणि आपण चर्चा करतो आहोत, त्याचं आउटकम साधारण सप्टेंबरमध्ये येईल अशी चिन्ह आहेत.
नक्कीच निनाद, नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद निनाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. आणि आता थेट आपण जाणार आहोत, आपल्यासोबत तज्ज्ञ जोडले गेलेले आहेत, सेबी नोंदणीकृत ट्रेनर आहेत आणि कॉन्सिलिएटर सुद्धा आहेत uday tardadkar सर. सर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. सध्या बाजार उघडताच तो अर्थातच ज्या पद्धतीनं उघडेल त्याचे काही संकेत हे इतर बाजारांवरनं मिळत आहेत.
नमस्कार.
मात्र अशा पद्धतीचे संकेत मिळत असताना भारतीय बाजारानं काय स्वरूपाची तयारी केलेली आहे, कशा पद्धतीनं ही तयारी येत्या काळामध्ये आपल्याला थोडासा स्थिरस्थावरता दिसण्यामध्ये स्पष्ट होऊ शकेल?
हो, आता सिंगापूर आठ टक्के आणि जपान दोन हजार वीसच्या नंतर एवढ्या खालच्या थराला आलंय आणि गिफ्ट निफ्टीचं पण आता इंडिकेशन जवळजवळ नऊशे अंकाचं आहे. मला वाटतं ह्या हा जो शनिवार रविवार गेला तो खूप सगळ्याच निवेशकांना अनिश्चिततेच्या काळात घेऊन जाणारा असावा, सगळ्यात मोठा ज्याला आपण म्हणतो विकेंड गेला.
हम्म
आणि अर्थात त्याच्यातून एक जर आपण सोनेरी किनार किंवा काही आशावाद जसं म्हटला तर सध्याच्या काळात ज्या बातम्या आल्या त्याच्यावरून भारत, America आणि इस्रायल आणि शिवाय व्हिएतनाम म्हणजे हे तीन राष्ट्र अमेरिकेबरोबर काही ना काही ज्याला आपण म्हणतो की बायलॅटरल अग्रीमेंट करायच्या प्रयत्नात आहेत.
हम्म
आणि सुरुवातीच्या काळात जेव्हा आपले पंतप्रधानांनी तिकडे व्हिजिट केली होती युएस मध्ये तेव्हा ती समिती स्थापन केली होती, म्हणजे आपल्याकडून कॉमर्स मिनिस्टर आणि तिकडचे सेक्रेटरी यांच्याबरोबर जो काही निगोशिएशन होणार होती, पण मला वाटतं आता त्याला फास्ट ट्रॅक वरती न्यायला लागेल. आणि एकूण आपण जर ट्रम्प यांचा मागचा काळ पण बघितला तर ट्रम्प हे नेहमीच शेअर बाजाराशी निगडीत अशी वक्तव्य करतात आणि त्यांनी एकदा तर हजार पॉईंटनी जर इंडेक्स कोसळला तर एक मोठं प्रश्नचिन्ह अध्यक्षांपुढेच येईल असं पण एक बाकीत केलं होतं. तर मला वाटतं इकडे काहीतरी जी पडझड होतीये ती कशी सावरता येईल यासाठी काही प्रयत्न केले जातील, इव्हन अगदी ट्रम्प यांच्या ऍडमिनिस्ट्रेशन कडून सुद्धा असं वाटतं. पण बाजाराचा, आपल्या पण बाजाराचा विचार केला तर येत्या एक दीड महिना एवढी अनिश्चितता आहे की त्या अनिश्चिततेमधून गुंतवणूकदारांनी एकदम शांत आणि सजग राहणं हे महत्वाचं आहे.
अगदी. पण ट्रम्प यांनी एक विधान सुद्धा केलेलं आहे, सूचक स्वरूपाचं विधान त्यांचं आहे की कधी कधी दुरुस्तीसाठी एक औषध द्यावं लागतं. कसल्या स्वरूपाचं औषध आहे, म्हणजे टॅरिफ नंतरच त्यांनी केलेलं हे वाक्य आहे आणि प्रचंड सूचक स्वरूपाचं आहे. काय नेमकं सुतोवाच करायचंय ट्रम्प यांना?
ह्याच्यामध्ये ना एक मूळ आपण जर मुद्दा विचारात घेतला तर त्यांना एकूण ते काही ज्यांची जे फिलिंग असं आहे की America हा बलाढ्य देश आहे, सगळं सुबत्ता आहे तिकडे, ह्याचा वर्षानुवर्ष बाकीच्या देशांनी ऍडव्हान्टेज घेतला असं त्यांच्या मनात आहे आणि त्यामुळे त्यांनी ते एकतर्फे निर्णय घेऊन असा असा हे टॅरिफ लादले गेले.
हम्म
आता आपल्याला माहिती आहे की युरोपियन युनियन आणि अमेरिकेमध्ये सुद्धा चांगले संबंध आहेत. आता कालच इलॉन मस्क यांचं एक स्टेटमेंट आलं की ईयू आणि America यांनी झिरो टॅरिफ वरती एकूण आपले व्यवहार करावेत की ज्यामुळे मोठ्या प्रमाणावरती चालना मिळेल असं पण सांगितलं. आणि ट्रम्प यांचं म्हणणं जे आहे ते जरी म्हणजे आता अगदी त्यांना मोठ्या प्रमाणावरती स्वतःच्याच देशाचे जे छत्तीस ट्रिलियन डॉलरचं कर्ज आहे ते कमी करण्यासाठी काही ना कारणातून उत्पन्न निर्माण करायचंय आणि कितीही टॅरिफ कितीही लावले तरी एका अंदाजाप्रमाणे जास्तीत जास्त अमेरिकेला साधारण आठशे बिलियन इथपर्यंत एका वर्षामध्ये जास्तीचं उत्पन्न मिळू शकतं. आता छत्तीस ट्रिलियनच्या इकॉनॉमीमध्ये आठशे बिलियन इन्कमनी काही मोठा फरक पडेल असं वाटत नाही, पण खर्च कमी करणं हे मात्र नक्कीच आहे. आणि त्या दृष्टीने मला वाटतं एक डिप्लोमॅटिक रिलेशन ठेवावी सगळ्या देशांशी, कारण शेवटी America अलोन अशी परिस्थिती येऊ नये असं पण त्यांना वाटत असावं. मला वाटतं त्या दृष्टीने त्यांनी काही सुतोवाच दिलंय, पण शेवटी ट्रम्प आणि त्यांचं एकंदरीत जी रणनीती आहे ती म्हणजे इकॉनॉमी आणि त्या इकॉनॉमी बरोबरच डिप्लोमसी ह्या दोन्हीची सांगड घालूनच काहीतरी होईल. त्यामुळे कोणी अशी अपेक्षा करू नये की America काही ढिले राहील, कारण ते त्यांचं जे स्वतःचं टार्गेट आहे ते नक्कीच ते त्यामुळे ठेवतील.
अगदी. उदय सर, मात्र याचे परिणाम जे आता आपण बघतोय की शेअर बाजारावरती होत आहेत, सध्या भारतातल्या आणि खास करून भारतीय शेअर बाजारात कोणकोणत्या घटकांवरती याचा परिणाम दिसू शकतो त्याबद्दल थोडं सांगाल?
आता आपण मागच्या आठवड्यात बघितलं की ह्या सगळ्या ज्या लिस्टमध्ये फार्माज त्यांनी बाहेर ठेवलं होतं, पण तरी सुद्धा फार्माचे शेअर गडगडले.
हम्म. हो.
त्यामुळे या क्षणी आपण भारतीय जी इकॉनॉमी आहे ती कन्झम्पशन इकॉनॉमी आहे, या दृष्टीनेच मला वाटतं निवेशकांनी विचार करावा. आणि जरी आज किंवा काय दोन दिवस अजून मार्केट जरी पडलं तरी अशा जे सेक्टर आहेत त्या सेक्टरकडे भारतीय निदेशक सगळ्या गुंतवणूकदारांनी लक्ष ठेवावं. ह्या घडीला अजून एक गोष्ट अशी दिसते की म्हणजे ह्या सगळ्या जे इंडेक्स कोसळत आहेत त्याच्यामध्ये भारताला एक थोडासा फायदा असं पण दिसतोय की जो खनिज तेलाचा जो रेट आहे म्हणजे क्रूडचा, तो आता पासष्टच्या खाली आलाय, तर त्याचा पण भारताला एकूण म्हणजे बाईंग करताना फायदा होईल आणि अर्थातच फॉरेन एक्सचेंज पण वाचेल भारताचं, तर तो एक इनडायरेक्ट बेनिफिट पण भारताला दिसतोय सध्या.
हम्म. हम्म. अगदी. पण उदय सर, आणखीन एक महत्त्वाची बाब अशी आहे की भारतीय बाजार किंवा सगळ्याच बाजारामध्ये जेव्हा मार्केट पडत असतं तेव्हा सुद्धा फायदा उचलणारे अनेक जण असतात आणि तशांची संख्या मोठी आहे, कारण आपल्याकडे अर्थातच अतिशय सुशिक्षित अशा स्वरूपाचे अभ्यास करून या शेअर मार्केटमध्ये उतरलेले अनेक जण आहेत, दिग्गज आहेत, तर त्याचाही काही परिणाम दिसू शकतो का आणि त्यामुळेच बॅलन्स राहील असं वाटतंय का?
आपल्याकडे एकतर आता ज्या मोठ्या प्रमाणावरती एस आय पीच्या द्वारे जी मोठी गुंतवणूक होते आणि अर्थात बऱ्याच निवेशकांनी म्हणजे सेबीनी जी आकडेवारी पण दिली की जवळजवळ नव्वद टक्क्याहून जास्ती लोक ही डेरिव्हेटिव्ह मध्ये मार खातात.
हम्म. हम्म.
आणि सध्याचा जो ट्रेंड आहे आणि खूप ठिकाणी आता मी बघितलं की सगळे आपापल्या ऍडवायझरना विचारतात की मी एस आय पी चालू ठेवू का, आणि त्यांना मला वाटतं योग्यच मार्गदर्शन ते ट्रेनर ते सगळे ऍडवायझर करतायत. आणि अशा वेळेला तग धरणं हे महत्वाचं आहे. आणि पुन्हा एकदा अगदी तज्ञांचाच विचार केला तर अमेरिकेचे फेडचे अध्यक्ष जे जेरेमी पॉवेल आहेत यांनी सुद्धा सांगितलं की ह्या अनिश्चिततेमधून एकूण इंटरप्रिटेशन करणं सुद्धा कठीण आहे.
हो,
त्यामुळे दीर्घ पदत मुदतीच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये उभं राहणं हा एकच पर्याय सध्या तरी दिसतोय.
अगदी. पण उदय सर, ऑप्शनल ट्रेडिंगमधून सुद्धा अनेक जण स्वतःचे अर्थातच खिसे भरून घेतात आणि त्याचा फायदा करून घेत असतात. अनेक तज्ज्ञ आहेत ज्यांना कुठल्या क्षणाला कशा पद्धतीनं फायदा करून घ्यायचा याचं चांगलं ज्ञान आहे. अशा वेळेला मार्केटवरती आणि खास करून भारतीय मार्केटवरती किती परिणाम होईल किंवा किती ज्या पद्धतीची आपण म्हणतो की गंगाजळी वाढणं कमी होणं, यात किती फरक दिसेल?
नाही, आता काल कालच आपण बघितलं तर परकीय गंगाजळी आपली साडेसहाशे बिलियन डॉलरच्या वरती सध्या आहे. त्या त्या बाबतीत भारत अजून सुस्थितीत आहे. आणि ऑइल इम्पोर्ट वरती जर आपल्याला असं ह्या अनिश्चिततेच्या काळामध्ये काही फायदा झाला तर नक्कीच होईल. आणि त्या दृष्टीने आपण बघतोय की सेन्सेक्स जरी कोसळत असला, निफ्टी कोसळत असला तरी तज्ञांनी आपल्याला सबुरीचा सल्ला दिलाय, तो मला वाटतं आपल्या निवेशकांनी नक्कीच त्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
अगदी जसं तुम्ही म्हणताय की सध्या आता आपण बघतोच आहे की बाजार कोसळतो आहे, बाजारातले निफ्टी आणि जे निर्देशांक येत आहेत समोर ते अर्थातच काही फारसे आश्वासक नाही आहेत. मात्र तरीही गुंतवणूकदार जे आहेत ते रोजच्या रोज ट्रेडिंग करणारे आणि अर्थातच day to day day trading करणारे मोठे असतात, ते या सगळ्या परिस्थितीचा कसा फायदा घेऊ शकतात किंवा मग फक्त सध्या वेट अँड वॉचची भूमिका असेल?
आता त्या बाजारामध्ये सगळ्या प्रकारचे गुंतवणूकदार असतात आणि बाजारात जो इंट्राडे ट्रेड असतो त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावरती तरलता म्हणजे व्हॉल्युम्स असतात, त्यामुळे खूप वेळा त्यांच्यावरती टीकाही होते की तुम्ही इंट्राडे करू नका.
हो,
अर्थात त्यांना आपण नॉर्मल गुंतवणूकदार म्हणतच नाही, पण त्यांच्यामुळे लिक्विडिटी एवढं हे पण तेवढंच करत आहे. आणि काही असे बाजारात गुंतवणूकदार असतील की ते ज्याला आपण म्हणतो शॉर्ट सेलिंग करून त्याचा फायदा घेऊ शकतात, पण नॉर्मल गुंतवणूकदारांनी मात्र सबुरी राखूनच हे मार्केट पुन्हा एकदा स्टेडी होईल याची अपेक्षा करण्यास काहीच हरकत नाही.
नक्कीच. मात्र उदय सर, इंट्राडे ट्रेडिंगच्या माध्यमातून जसं तुम्ही आता उल्लेख केलात, तो जो अर्थातच रेशो आहे तो कायम ठेवण्यास मदत होऊ शकेल किंवा ज्या पद्धतीनं नुकसान होईल असं आपण एकीकडे म्हणतोय, तर काही जण आपले अर्थातच पोटं भरून घेण्याचे सुद्धा कामं करतील असं काही दिसतंय चित्र?
बरोबर. आता काय अल्गो ट्रेडिंगमुळे त्यांना बरेच ट्रेंड कळतात आणि अल्गो ट्रेडिंग अर्थात जास्तीत जास्त तर या ज्या इन्स्टिट्यूशन आहेत त्याच वापरतात.
हम्म
पण हल्लीचा जो ट्रेंड आहे तो काही ज्याला आपण म्हणतो की एच एन आय किंवा ultra H N I, high net worth individuals हे पण या अल्गो ट्रेडिंगचा वापर करून ट्रेडिंग करतात.
हम्म
अर्थात त्याला पैशाची खूप मोठी ताकद लागते, त्यामुळे जे सामान्य गुंतवणूकदार आहेत त्यांनी मात्र सध्या वेट अँड वॉच असंच बघून एकूण आपल्या होरा ठरवावा.
अगदी. उदय सर, काही सेक्टर संदर्भात विचारायचं आहे की कोणत्या सेक्टरवरती जास्त परिणाम दिसेल गेल्या काळात, म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये हा परिणाम दिसलेला होता आणि येत्या काळात कदाचित तोच ट्रेंड कायम राहील असं तुम्हाला वाटतंय का, किंवा काही सेक्टर संदर्भात सांगू शकाल तर?
आता सध्या तरी ज्याला आपण भारतामध्ये एक शब्द वापरतो सेक्युलर, म्हणजे सध्या तरी एकूणच जी पडझड होईल ती सेक्युलरच होईल असं वाटतंय. त्यामुळे कुठला एखादा ज्याला आपण म्हणू शकतो की सेक्टर आहे तो ह्या धोक्यापासून दूर आहे असं वाटत नाही. कारण अशा ट्रेंडमध्ये जेव्हा मार्केट मार्केटचा असं एक ट्रेंडच असतो की जेव्हा मार्केट खूप वरती जातं तेव्हा ज्या शेअरने काही परफॉर्मन्स केला नाही ते सुद्धा शेअर वरती जातात.
हम्म
आणि या जेव्हा मार्केट कोसळत असतं तर जेव्हा कोसळत्या मार्केटमध्ये सुद्धा चांगले चांगले शेअर्स तर नक्कीच खाली येतात, पण मिड कॅप आणि स्मॉल कॅपची पण तीच परिस्थिती होते.
हम्म नक्कीच, म्हणजे सुक्याबरोबर ओलंही जळतं अशी परिस्थिती कदाचित पाहायला मिळू शकते. मात्र अर्थातच याचा जो परिणाम आहे तो लॉंग टर्म राहू नये यासाठी प्रयत्न होतील अशी आशा करूया. खूप खूप धन्यवाद उदय सर, आमच्याशी चर्चा केली त्यासाठी.